काय नाही Vihaan तू? काय आहे ते? हा, काय आहे ते? पिझ्झा ना, पिझ्झा नाही मध्ये, पिझ्झा नाही. हा, नानीनं पाठवली का पिझ्झा? नाही मा, पिझ्झा नाही ते. ये चल आपण बघूत काय आहे त्याच्यामध्ये. चल थांब, डोर बंद कर. हे इथे फ्लॉवर्स कोण ठेवलंय? यायले का काढता? काढता यायले? काढ, काढ ना तू. चाकू ना, तू कुठे ठेवला चाकू मग? तू घेतला होता ना? ते तिथे Vihaan, ते तिथे, हे इथे इथे, हे ते हे हे हा आण. हा काढ. थांब मी काढते, थांब. तुला नाही काढता, तुला नाही काढता येत, थांब मी काढते. जा मग काढूनच दे ना. हा काढ, काढ इथं बस, वरी बस. हो, काय आहे हे? विहानसाठी एक आहे. हा हा, काय आहे? पिझ्झा आहे का? पिझ्झा नाही आहे का? हा हा, काढ, काढ ना तू. विहानसाठी आज काय आणलेलं बघा, बघा, गेस करा काय आहे विहानसाठी? काय आहे? हा, काय आहे? तू सांग काय आहे? हा, लॅपटॉप आहे. वाव, अच्छी आहे. हा, कुठे? हा काढ, बाहेर काढ. हा तू काढ. वाव, कसं आहे विहान? अच्छी आहे. थांब मी काढते, थांब थांब. आता याच्यासोबत खेळतोस का तोडून टाकणार आहे सांग पहिलेच. खेळतोस ना? तोडू नको. काढते, थांब मी काढते ना, थोडं दम धर. सरक सरक मी काढते, तुटता. मी काढते, सरक हात काढ. स्लो स्लो थांब मी काढते. अच्छी आहे विहान. थांब, त्याच्यामध्ये ना सेल टाकायचं आपल्याला, त्यामध्ये सेल टाकून मग चालू करायचं. ओके ना? खराब करू नको आता. कसं आहे? हा? अच्छी आहे. काय झालं? येणार झालंय? चल आता ऑफिसचं काम कर आता, चल. सेल टाकायचं आहे का? बरं बरं, टाकू टाकू. चल आता ऑफिसचं काम करतो का आता तू? हा, कसं करतो ऑफिसचं काम? हा, कसं करतो? ते काढायचं नाही, बटन्स खराब करू नकोस तू. आलेल्या दिवशी तसं काही खराबी करून ठेवू नकोस. काय विहानला आज नवीन लॅपटॉप घेतलेला. वाव, विहानला आवडलं का? विहान आवडलं का रे तुला? हा, सांग ना तू इथं सांग, तुझ्या फ्रेंड्सला सांग, अच्छी म्हणून सांग.
वाव.
हा, ओके ओके, सेल टाकू, सेल टाकू. चल आता आपण चार्जिंगला लावूत लॅपटॉप. ओके ना? लॅपटॉप चार्जिंगला लावूत. निघणार आले ते बटन प्रेस करून काढायचं राहते. हा, ते बटन प्रेस कर. खाली नाही, मधामध्ये प्रेस करायचं. हा, तसं प्रेस करून काढ. नाही निघत आहे का? निघालं? निघत नाहीये. तू काढायला शिक मग ते. दरवेळेस मीच नाही काढून देणार तुला. हे बघ, इकडे बघ, हे जे बटन आहे ना, हे बघ, हे जे बटन आहे ना, हे असं प्रेस करायचं मध्ये. बघ, निघालं ना? अच्छी आहे. काय पाहिजे? हा, सेल इथं नाही आहेत, नवीन आणावं लागतात. विहान इकडे ये, इकडे चल, उतर. हा, चला चला चला. काढ ना, तू काढ. नाही मा, तू काढ, तू काढ. हे आहे ना माऊस आहे तुझ्या लॅपटॉपचं, हे माऊस आहे. असं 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 करायचं. ह्याच्यामध्ये सेल टाकावं लागते. थांब, सेल टाकून मग नंतर चालू करूत आपण. ते घे, ते बुक आणि इकडं, त्याच्यात काय बघूत आपण. ते बुक आणि इकडं. बरं, तुला काही समजणार आहे का त्याच्यामध्ये? अरे त्याच्यामध्ये स्लेट आहे वाटतं. इकडं बघूत काय ह्याच्यामध्ये. बघ, म्हणले ना स्लेट आहे म्हणून. थांब, बघू दे मला. वाव, अरे हे काहीतरी आहे रे. अरे हे मोबाईल सारखं आहे विहान. थांब, हे कसं चालवायचंय? ह्याच्यासोबत पेन नाही आली का? पेन रे, हे काय आहे? थांब, आपण बघू ते यूट्यूबवर बघू हे नेमकं कसं चालवायचं.
चल मग बघूत का पेन बघूत, थांब. फोन आहे ते आता तुझं. हॅलो म्हण त्याच्यामध्ये. हॅलो, काय झालं? पेन आहे का? हा बघ, ह्या पेन नाही इथं लिहायचं. हे बघ, हे बघ, हे बघ, मॅजिक पेन. वाव वाव. आणि हे बघ, असं डिलीट मारायचं. हे बघ, हे बघा, हे कसं लिहायचंय माहितीये का तुम्हाला? सगळेजण बघा बरं, विहानचे फ्रेंड्स. असं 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 लिहायचं आणि हे जे डिलीट बटन आहे ना, हे असं प्रेस करायचं, इरेज होऊन जातं. अच्छी आहे ना? हे बघा, असं लिहायचं. इथं विहान लिहित आहे बघा. हा, आता डिलीट कर मम्मा. विहानू डिलीट कर. आता डिलीट होऊन जाते बघा. हा बघा, गेलं. हा परत मी काढते. हे बघ, हे बघ. ए, बदमाश. अजून काढू. तसं करू नको, डिलीट करू नकोस, थांब. नाही विहान, तसं नाही करायचं. आपण हे ना इथं असं असं बाऊ काढूत. वाव, अजून डिलीट केला तू. ह्याच्यामध्ये 3 सेल टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये 3 सेल टाकायचे आहेत. आपल्याकडं फक्त 2 आहे, अजून एक आणायचं आहे. मग आणल्यावर टाकूत. हा टाकूत टाकूत, चल ना. चल मग बाय कर विहान, बाय कर. हे बघ इकडं इकडं हाताना. हा okay, bye friends. Please like, subscribe and share my channel. Bye.